नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपलं शरीर काम करायचं कधी बंद करेल, कधी संपावर जाईल सांगता येत नाही. म्हणजे शरीराचे पार्ट कमजोर होणं किंवा निकामी होणं किंवा आपल्या जीवनात काय आर्थिक संकट येईल हे उद्या कुणालाही माहीत नाही. जसं परीक्षेमध्ये पे प्रश्न कुठला येईल हे माहीत नाही म्हणून अख्ख्या पुस्तकाचा आपल्याला अभ्यास करावा लागतो आणि जूनपासून जे अभ्यास करतात, मार्च एप्रिलमध्ये परीक्षा असते, ते विद्यार्थी त्यांना जास्त यश मिळतं, कारण अभ्यास करायला वेळ भरपूर मिळाला तर तुम्हाला प्रॅक्टिस करता येईल. तसंच आहे जीवनामध्ये, आपल्याला पैसे कमवायला एक पिरियड असतो, परंतु आपण पैसे कमवणे आणि खर्च करणे हे चुकीचं काम आपल्याकडनं होत आहे. आपण पैसे कमवले खरं, परंतु ते बचत जर नाही केले लाँग टर्ममध्ये तर आपलं शरीर ज्यावेळेस आपलं काम करायचं थांबवतं किंवा पार्ट निकामी होतात त्यावेळेस आपल्याला त्याचा फायदा होईल, नाहीतर आपणच आपल्याला लुटल्यासारखं होईल. जसं एखादी फोर व्हीलर आपण विकत घेतो तर स्टेपनी असते बघा, गाडी पंक्चर होईल कधी माहीत नाही, पुढे काय घडेल हे कुणालाही माहिती नाही. मित्रांनो, माहिती नसून न काम करणं म्हणजेच आपणच आपल्यावर षडयंत्र रचल्यासारखं आहे आणि तेच आता होत आहे. आता अजिबात भविष्याचा विचार केला जात नाही मित्रांनो. आम्ही पाहतोय गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय, आत्ता उद्याचा विचार करत नाहीत लोक. बरेच म्हणतात की आमचा आत्ता भागत नाही तर उद्या काय करायचे, उद्याचं उद्या बघू, अशी उत्तरं आम्हाला ऐकायला मिळतात आणि टाळाटाळ केली जाते. स्वतःच्या नावावर प्लॅनिंग करण्यासाठी आज या, उद्या या, परवा या, न फोन उचलणे, आपण मनानं प्रिपेअर न होणे, तयार न होणे, आम्हाला समजून सांगावं लागतं लहान मुलाला समजून सांगितल्यासारखं. मित्रांनो, ही दुर्दैवी घटना आहे आणि ह्याच्यानं भविष्य नक्की खराब होणार आहे, संकटात येणार आहे. तुम्हाला त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम आल्यास तुम्हाला कुणीही मदतीला येणार नाही. तुम्ही प्रॅक्टिकल करून बघा, एक डेमो करून बघा, पैसे मागून बघा नातेवाईकाला, मित्राला, कुणी तर पैसे देते का बघा, आणि अडचण आले असं एक सांगा त्यांना, कारण अडचणी तर तुम्हाला कुणीच पैसे देणार नाही. मित्रांनो, आपणच आपला घात करत आहोत कर्मानं. आणि विचार करायची आपल्याला चांगलं वाईट प्रत्येकाला कळतं, मी सांगतो ते हे सगळ्याला समजतं, समजून उपयोग होत नाही. आपण प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. जसं एखादा पदार्थ बघून भूक भागत भागत नाही मित्रांनो, ते खाल्ला पाहिजे. गाडीला पेट्रोल टाकून जमत नाही, गाडीत पेट्रोल टाकलं पाहिजे. साध्या गोष्टी आहेत, सोप्या गोष्टी आहेत, परंतु त्या मोठ्या अवघड होतात. आणि आज आजकालच्या काळात आपलं शरीर, आपलं ते जे शरीर पैसे कमवतं तेच एक दिवस पैसे कमवायचे बंद होणार आहे, म्हणजे म्हातारपण. हे प्रत्येकाच्या जीव जीवनात हे घटना घडणारच आहे. माहिती असून पैसे ठेवत नाही आपण, ठेवले तर काही काही लोक चुकीच्या ठिकाणी, जिथं की कसलीच गॅरंटी नाही. Mutual fund, share market, S I P guarantee आहे का? आणि इथं ॲडव्हान्स गॅरंटी मिळते. एल I C of इंडियाचा आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, मला फोन करा. Okay, thank you.